नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकरी वर्गासाठी रोज नवीन नवीन माहितीपर व्हिडिओ टाकत असतो. जे शेतकरी आपले चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती सगळ्यात आधी तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मिळेल. बघा, जे काही सोयाबीनचे आजचे बाजारभाव आहे, राज्यातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आज आपण सोयाबीनचे बाजारभाव बघणार आहोत. राज्यामध्ये सोयाबीनचे बाजार हे सध्या चाळीस ते पन्नास रुपये किलो सरासरी इतक्या दराने बाजारपेठेमध्ये उपलब्ध आहे. आता आज आपण जे महत्त्वाचे बाजारपेठ बघणार आहोत त्याच्यामध्ये पहिल्या क्रमांकाची जी बाजारपेठ आहे बघा, तिथं जी आवक झालेली आहे ती आवक कमाल किमान बाजार आणि सर्वसाधारण दर बघणार आहोत. तुळजापूर एकूण आवक झालेली आहे सोळाशे पन्नास क्विंटल, मॅक्झिमम दर होता चार हजार दोनशे आणि कमीत कमी दर होता चार हजार दोनशे. इथं आवक जास्त नसल्यामुळं दर हा स्थिर होता चार हजार दोनशे म्हणजे बेचाळीस रुपये सर्वसाधारणपणे बाजार आपल्याकडे आहे. त्याच्यानंतर पुढची जी बाजार समिती आहे इथं जो बाजार आहे जास्तीचा बाजार आहे पाच हजार दोनशे, आवक आलेली फक्त पन्नास क्विंटल. सांगली या ठिकाणी किमान दर आहे चार हजार आठशे ब्याण्णव, सर्वसाधारण दर आहे पाच हजार शेहेचाळीस रुपये. आता बघा, आवक कमी झाल्यामुळे इथं परिणाम आपल्याला तिथं जास्त प्रमाणात बाजारभावावरती दिसत आहे. तीन नंबरची बाजारपेठ जी आहे लातूर, इथं जास्त प्रमाणात आवक आलेली आहे, अठ्ठावीस हजार सहाशे तेहतीस क्विंटल आवक आहे. किमान दर चार हजार दोनशे चाळीस रुपये, किमान दर चार हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर बेचाळीसशे रुपये आहे. त्यानंतर आपल्याला जी पुढची बाजारपेठ बघायची आहे ती आहे बघा त्या ठिकाणी नागपूर. नागपूरमध्ये दोन हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल आवक आलेली आहे, चार हजार तीनशे ऐंशी इतका दर आहे आणि चार हजार शंभर हा बाजार आपल्याला कमान दिसत आहे आणि सर्वसाधारण दर आहे तो त्रेचाळीस रुपये, म्हणजे त्रेचाळीस रुपयाच्या आसपास इथं बाजार स्थिर आहे. त्यानंतर पुढली बाजारपेठ जी आहे उदगीर. उदगीरमध्ये जास्त प्रमाणात आवक आहे, दहा हजार तीनशे क्विंटल एवढी आवक आलेली आहे. किमान दर चौवेचाळीस रुपये, जास्तीत जास्त दर चौवेचाळीस रुपये, किमान दर एक्केचाळीस रुपये, सर्वसाधारण दर बेचाळीस रुपये आहे. जर तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.